करुळ घाट सुरू करा या वैभव नाईकांच्या मागणीवर मंत्री नितेश राणेंचं उत्तर. SINDHUDURG जिल्ह्यात करुळ घाटाचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. हा घाट मार्ग एक वर्ष कामासाठी बंद ठेवूनही काम पूर्ण न झाल्यानं माजी आमदार वैभव नाईक यांनी घाट तात्काळ सुरू करा अशी मागणी करत आंदोलनाचा इशारा दिलाय. तर यावर नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांनी करुळ घाटासंदर्भात कोणतीही घाई करू नये, आम्हाला आमच्या विरोधकांचा जीव देखील महत्त्वाचा आहे. जनतेची सुरक्षा हे एकच ध्येय ठेवून रस्त्याचं काम सुरू आहे. काही त्रुटी सुचवण्यात आल्या, त्या पूर्ण झाल्यावर एक मार्गिका सुरू करण्यात येईल. हा रस्ता भाजपचा नाही तर नागरिकांसाठी आहे, त्यावर पक्षाचा झेंडा लागायला नकोय, प्रत्येक जण त्यावर प्रवास करणार आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
विमानतळ सुरू होऊन गेले अनेक वर्ष झाली. हे विमानतळ राज्य आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, परंतु या विमानतळामध्ये मुंबईची सेवा गेले वर्षभर बंद आहे आणि त्यानंतर पुणे, बेंगलोर ह्या सेवासुद्धा हळूहळू बंद होत चाललेल्या आहेत. त्याचबरोबर आज फक्त एक विमान त्या विमानतळावर येतं आहे आणि ते पण ऑन टाईम येत नाही, काही काही वेळेला कॅन्सल होतं आहे आणि ह्यांना विचारणारं कोणच नसतं आणि त्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय होते. आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे राणे साहेब, आणि असं असताना आपण खरं तर हे विमानतळ सुरू करण्यासाठी आधी खासदार विनायक राऊत सातत्याने प्रयत्न करत होते, उद्धवजींच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन झालं, परंतु त्यानंतर आपण गेल्या दोन चार महिन्यापूर्वी आम्ही बघितलं की एक पत्र दिलं की विमानतळामध्ये विमान सुरू व्हावं म्हणून, परंतु अजूनही हे विमान सुरू झालं नाही. ही आपलं अपयश आपण लपवत आहे. खरं तर याआधीसुद्धा आपली संस्कृती आहे घरात घुसून मारू, घराला टाळं ठोकू. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय आणि आपली ही भूमिका, कालची भूमिका ही आपली उद्विग्न होती की आपण आपला विजय हा जनतेने कशाच्या रूपाने आपल्याला विजय आपण मिळवलेला आहे. ठोकशाही ला स्वीकारून लोकांना आमिष देऊन आपण विजय मिळवलेला आहे हे आपल्याला आपल्याला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे ही आपली उद्विग्नता आपण व्यक्त काल माझ्या ना रूपाने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. परंतु अशा धमक्यांना मी कधी भीक घातली नाही आणि यापुढे काय भीक घालणार नाही. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून विरोधी पक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही विरोधी पक्षातले जे काही चुकीचे दाखवू ते खरं तर तुम्ही सुधारलं पाहिजे, तुम्ही विमानतळ सुरू केलं पाहिजे. परंतु आपण विमानतळ सुरू करताना माझ्या घरात घुसून मला टाळे ठोकण्याची किंवा मला धमकी देण्याचा आपण प्रयत्न करताय. खरं तर अशा धमक्यापेक्षा आज विमानतळ सुरू होणं हे गरजेचं आहे. आज लोक सत्ताधाऱ्यांपेक्षा बरोबर विरोधी म्हणून आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील जनते पर्यटन विचारतायत की विमान तळाबद्दल आपण पत्रकारसुद्धा विचारताय. अनेक वेळा हे प्रश्न निर्माण होत आहेत की विमानतळ असून विमान बंद होत चाललं विमानतळ, आणि त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आमचं काम आहे आपण लवकरात लवकर विमानतळ विमान मुंबईतलं जाणारं सुरू करावं, म्हणजे टाळ्या लागण्याची ही वृत्तीच होणार नाही. परंतु असं असलं तरी आम्ही विरोधी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने जनतेला घेऊन, आमच्या शिवसैनिकांना घेऊन आपण किती विरोध केला तरी आम्ही शांततेच्या मार्गाने हे विमानतळ सुरू होण्यासाठी जे विरोधी पक्ष म्हणून प्रयत्न करायला लागतील, जिथे आवाज उठवावा लागेल, जिथे टाळं ठोकावं लागेल तिथे आम्ही ते ठोकणारच, एवढं मात्र नक्की. खरंच म्हणजे जे आम्ही वक्तव्य दिलं आहे त्याला अनुसरून आम्हाला काम हे करावंच लागेल, कारण लोकांच्या हिताचा प्रश्न आहे. म्हणून कोणी आमच्या घराला टाळे ठोकलं किंवा आम्हाला धमकी दिली तरी हे टाळ ठोकण्याचं काम थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तारीख जाहीर करू आणि विमानतळ सुरू, मुंबई विमानतळ नाही सुरू झालं तर हे आम्हाला टाळं ठोकावंच लागेल. तर आता आपण बघितलं असाल की सी वर्ल्डला आमचा विरोधक म्हणून विरोध नाही आहे. आता हा सी वर्ल्ड प्रकल्प फक्त जमीन घेण्यासाठी होता, ह्याच्यात आता आपण काही दिवसांनी उघडे पडणार आहोत. आज सी वर्ल्ड असून देत किंवा पारंपरिक मच्छीमारांना जी मच्छ संरक्षण असून देत किंवा रिफायनरी असून देत, हे सगळे आता हे तुम्ही आता सगळेच तुम्हाला दिलेले आहेत. लोकप्रतिनिधी खालपासून वरपर्यंत सगळे तुमचे आहेत, सत्ता तुमची आहे आणि त्यामुळे तुम्ही हे प्रकल्प करा, तुम्हाला कोणताही विरोध राहणार नाही. परंतु प्रकल्पाच्या नावाखाली जागा घेऊ नका, तर त्याला आमचा विरोध राहील. खरं तर गेले दोन वर्ष हा घाटमार्गाचं काम सुरू आहे. ह्या घाटमार्गामध्ये बेकायदेशीररित्या पूर्णपणे घाटमार्ग बंद करून ठेकेदाराला अनुसरून हा घाटमार्ग बंद केलेला आहे. असं असून सुद्धा गेल्या दोन वर्षात हा घाटमार्ग सुरू झाला नाही. संदेशजी पारकर, सतीश सावंत यांनी वारंवार आंदोलन केली आणि त्यानंतर सुद्धा घाट सुरू झाला नाही. काल तर खरं तर दहा जानेवारीची डेडलाईन होती. येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये एक मार्ग सुरू करण्याचं दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं, त्याच्या आधी पावसात सांगितलं होतं, परंतु हा सुरू झाला नाही. तर आता आम्हाला नाईलाजाने आज आपण बघितलं असेल की त्या रस्त्यावरची सगळी रस्ते हॉटेल बंद झालेली आहेत आणि त्यामुळे नाईलाजाने ठेकेदारांना कोण वाचवत असेल तर आम्हाला नाईलाजाने ते आंदोलन करावं लागेल आणि आम्हाला घाटमार्ग हा एक मार्गी सुरू आम्ही करणार आहोत.
बघा, शेवटी जनतेची सुरक्षा हे महत्त्वाची. कोणाला त्या रस्त्यावर या सगळ्या धोका पत्करून पण जायचं असेल तर ती त्यांची इच्छा आहे. शेवटी माझ्यासाठी माझ्या विरोधकांचा पण जीव महत्त्वाचा आहे, तर ते पण असलेच पाहिजे जिल्ह्यामध्ये. टीका झाल्याशिवाय आम्हालाही मजा नाही, म्हणून कोणीही आंदोलनाच्या निमित्ताने कुठल्याही पद्धतीचे प्रयोग करू नये. त्यांचेही कुटुंब आहे, त्यांनाही उद्या काय अपघात झाला तर आम्हालाही त्यांची चिंता आहे. म्हणून एकदा ह्या क्वालिटी कंट्रोलचा विषय संपून जाईल तर सगळेजण आम्ही एकाच गाडीत जाऊ ना, तिथे जिल्ह्याचे नागरिक म्हणून जाऊ.
मी गाडी पाठवतो, चला हे दोन तीन गाड्या एकाच गडक्यावर नोटी छोटी एक मिनी बस ब मनी मिनी बस भरतो, मिनी बस मागवतो, सगळे एका मिनी बसमध्ये बसू आणि जाऊ त्याच्यातून, काय हरकत नाही. शेवटी जिल्ह्याचा तो जो काय रस्ता बनतोय तो काय भारतीय जनता पक्षाचा रस्ता नाही आहे, तो नागरिकांसाठी आहे. कुठ त्याच्यावर पक्षाचा झेंडा लागता कामा नये. करुळ घाटाच्या माध्यमातून प्रत्येकजण त्याच्यावर प्रवास करणार आहे भविष्यामध्ये जाऊन, आहे की नाही? तसं तो विषय प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने त्याचा लाभ भविष्यामध्ये घ्यावा.